जय जय रघुवीर समर्थ. बघा समर्थ म्हणतात की श्रीरामांचे नाव लिहिलेले दगड पाण्यात तरंगतात. बघा समर्थ म्हणतात की श्रीरामांचे नाव लिहिलेले दगड पाण्या पाण्यात तरंगतात. मग नामस्मरण केले तर आपणही अनेक संकटातून तरणार आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा म्हटले समर्थ, ज्यावेळेस वनवासाच्या वेळेस श्रीराम प्रभूंना लंकेमध्ये जायचं होतं, पण म मधी समुद्र होता. मग आता समुद्र कसा पार करायचा म्हणून सर्व वानर सेवा सेनानी सर्व दगडांवर श्रीराम श्रीराम असे नाव लिहिले आणि सर्व दगड ते पाण्यात टाकत होते आणि जसं पाण्यात टाकत होते तसं ते दगड पाण्यामध्ये तरंगत होते. म्हणून समर्थ म्हणतात की श्रीराम श्रीरामांचे नाव लिहिले दग दगड पाण्यात तरंगतात. मग आपण जर नामस्मरण केलं तर आपणही संकटातून तरणार आहोत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हटले समर्थ बघा म्हणले समर्थ संत तुकारामांचं सुद्धा अखंड नामस्मरण होतं. मग ज्यावेळेस लोकांनी त्यांच्या पूर्णपणे लिहिलेल्या गाथा पाण्यात टाकल्या त्यावेळेस सुद्धा त्यांचा विश्वास त्या पांडुरंगावर होता, त्या विठ्ठलावर होता. त्यांनी अखंड नामस्मरण चालू केलं आणि नामस्मरणामुळे त्यांच्या पाण्यात टाकलेल्या गाथासुद्धा वरती तरंगू लागल्या असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरणामुळे नामस्मरणामुळे अशक्य गोष्टीही शक्य होतात आणि आपण अनेक संकटातून तरणार आहोत. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की ज्यावेळेस समस्या आणि संकट येतात त्यावेळेस आपल्याला नामस्मरण हे अंतःकरणातून करता आलं पाहिजे आणि रोजच्या आपल्या कामामध्येही आपण नामस्मरण केलं तर आपले हळूहळू दोष हे नाहीसे होतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की भक्त प्रल्हाद भक्त प्रल्हादासुद्धा अखंड नामस्मरण होतं. पण ज्यावेळेस वडील म्हणाले ह्या खांबात तुझा प तुझा परमेश्वर आहे का, त्यावेळेस भक्त प्रल्हाद म्हणाले हा, ह्या खांबात सुद्धा माझा परब्रह्म आहे. त्यावेळेस सुद्धा बघा म्हटले समर्थ विष्णूंना सुद्धा नरसिंह अवतार घेऊन त्या खांबातून सुद्धा बाहेर यावं लागलं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. का तर त्या प्रल्हादाचा दृढ विश्वास होता, त्याचा अखंड त्या नारायणावर त्या विष्णूवर विश्वास होता आणि म्हणूनच म्हणूनच विष्णूंना नृसिंह अवतार घेऊन त्या खांबातून सुद्धा प्रगट व्हावं लागलं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ संत जनाबाईला सुद्धा मदतीला विठ्ठल तिच्या घरी जात होते. तिची अखंड भक्ती होती, अखंड नामस्मरण होतं, अखंड श्रद्धा होती, अखंड विठ्ठलावर तिचं भक्ती होती. त्यामुळे विठ्ठलाला तिच्या घरी तिच्या मदतीला दळण दळण्यासाठी जात जातावर मदत करण्यासाठी जावं लागायचं. त्यावेळेस त्यांची शाल तिच्या घरामध्ये तशीच राहिली आणि विठ्ठल मात्र प मंदिरात आले. पण लोकांनी मात्र तिच्यावर चोरीचा आळ घेतला आणि तिला सुळावर चढवण्याची त्यांनी त्यांनी शिक्षा सांगितली. त्यावेळेस बघा त्या जनाबाईंनी चोरीही केली नव्हती, विठ्ठलावर भक्ती होती, नामस्मरण होतं, श्रद्धा होती आणि नामस्मरणामुळे त्या सुळाचं सुद्धा पाणी झालं आणि सर्व लोक आश्चर्यचकितीने बघू लागले असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की नामस्मरणाचा महिमा फार महत्त्व फार मोठा आहे.
बघा, संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा नामस्मरण करूनच भिंती चालवल्या. अखंड त्यांचं नामस्मरण होतं आणि म्हणूनच संत ज्ञानेश्वरांनी भिंती चालवून दाखवले असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस ध्रुव बाळाला सुद्धा त्यांच्या सावत्राईने त्यांच्या वडिलांच्या मांडीवरून हाकलून दिलं, त्यावेळेस सुद्धा त्यांना खूप वाईट वाटलं की माझं असं माझं असं कुठलं स्थान स्थान आहे की जेणेकरून त्या जागेवरून मला कोणीही उठवू नये. त्यासाठी त्यांच्या आईने बघा ध्रुव बाळाला सांगितलं की तू अखंड त्या नारायणाचं नामस्मरण कर, म्हणजे तुला असे ते जागा देतील की त्या जागेवरून तुम्हाला को कोणीही उठवणार नाही. त्यावेळेस बघा ध्रुव बाळाने सुद्धा अखंड नामस्मरण चालू केलं आणि नारायण आणि नारायण नारायण तेथे आले आणि ते ध्रुव बाळाला म्हणाले, तुला काय हवाय ते सांग. त्यावेळेस ध्रुव बाळाने सुद्धा ध्रुव पद मागितलं आणि असं असं पद द्या म्हणले की ज्या ज्या पदावरून मला कोणी हाकलणार नाही. त्यावेळेस बघा त्या भगवंताने त्या नारायणाने त्याला ते पद पद दिलं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की श्रीरामांचे नाव लिहिलेले दगड पाण्यात तरंगतात. म्हणून समर्थ म्हणतात की नामस्मरण केले तर आपणही संकटातून तरणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला छोटासा असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की नामदेव नामदेव महाराजांचं सुद्धा विठ्ठलावर भक्ती होती, अखंड नामस्मरण होतं. पण गावातले लोक मात्र त्यांची चेष्टा मस्करी करायचे. एक दिवशी मात्र गावातल्या लोकांनी त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि एक मृत्यू झालेली गाई त्यांच्यासमोर आणून ठेवली आणि नामदेवांना म्हणाले, तुमची श्रद्धा एवढी आहे ना विठ्ठलावर, तुमचं नामस्मरण आहे, तुमची भक्ती आहे, तुमची तुमचा विश्वास आहे, तर या गाईला तुम्ही जिवंत करून दाखवा. त्यावेळेस नामदेवांनी त्यांना दोन दिवसाची मुदत मागितली. गावकरी म्हणाले, ठीक आहे, आम्ही मुदत दिली तुम्हाला. आणि बघा नामदेव महाराज हे नामस्मरण करू लागले. दोन दिवस पूर्ण झाले. मग दोन दिवस पूर्ण झाल्यानंतर अखंड त्या गाईच्या माथ्यावर त्यांनी हात ठेवून नामस्मरण चालू केलं आणि मग ती गाई जिवंत झाली. आणि मग मात्र सर्व लोक आश्चर्य करायला लागले आणि नामदेवाच्या पाया पडू लागले. त्यावेळेस बघा नामदेव महाराज म्हणाले, काय विठ्ठला, तू दोन दिवसांनी गाईला जिवंत केलं, त्याच वेळेस का केलं नाहीस? मला मात्र गावकरी लोक म्हणू लागले की तुझी किती श्रद्धा आहे, किती विश्वास आहे, हे आम्हाला बघायचं आहे. त्यावेळेस मला फार वाईट वाटलं. त्यावेळेस विठ्ठल म्हणाले, अरे नामदेवा, तुझंच चुकलं. तू त्यावेळेस निवेदन काय ठेवलं की दोन दिवसांनी मी जिवंत करतो. तू जर म्हटला असता गावकऱ्यांना आता या क्षणात पांडुरंग या गाईला जिवंत करेल असं जर म्हणलं असता तर त्या क्षणी मी तिला जिवंत केलं असतं.
पण तू गावकऱ्यांकडून दोन दिवसाची मुदत मागितल्यामुळे मला दोन दिवसांनीच त्या गाईला जिवंत करावं लागलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपण जसं निवेदन ठेवू तसं पर परब्रह्म ईश्वर निवेदनाची पूर्तता करत असतो. त्यामुळे निवेदन ठेवताना सुद्धा आपल्याला विचार करून निवेदन ठेवता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की नामस्मरणाचा महिमा भरपूर आहे. श्रीरामांचे नाव लिहिलेले दगड पाण्यात तरंगतात. मग तुम्ही आम्ही जर नामस्मरण केलं तर आपण संकटातून सुद्धा तरणार आहोत असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबू. धन्यवाद. जय सद्गुरू.